छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. नांदेड जिल्ह्यामध्ये बहात्तर आणि धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये बासष्ट, परभणी जिल्ह्यात एकसष्ट, लातूर जिल्ह्यात छत्तीस, जालन्यात अठ्ठावीस आणि हिंगोलीत एकतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना संपत चाललेल्या जगण्याच्या संघर्षाचा आवाज सरकारपर्यंत पोहोचत नाही किंवा सरकार त्यांचा ऐकण्यास तयार नाही. हे फक्त आकडे नाहीत, हे हजारो कुटुंबाची जळती कहाणी आहे. आयुष्य संपवण्याच्या धडपडीत या माणसांना किती त्रास सहन करावा लागला असेल याचा विचार सुद्धा तुम्ही करू शकत नाही. समजलं? पीक विमा मिळत नाही, कर्जा कर्ज घ्यायचं झालं शेतकऱ्याला तरी त्याच्यामध्ये लाचखोरी मोठ्या प्रमाणामध्ये चालते. बाजार भावांची कधीच पिकांना बाजार भावांची अनिश्चितता, दुष्काळ, अतिवृष्टीचा धोका, महागड्या खत आणि बीजांची किंवा सिंचनाची कमतरता, त्याचबरोबर ती चढत्या कर्जाचं ओझं, एक ना अनेक, या सगळ्या अडचणींसमोर टिकून राहणं शेतकऱ्यांना आता अशक्य होत चाललं आहे. शासकीय योजना आणि कर्जमाफी जाहीर केली जात असली ती फक्त कागदावरच, पण प्रत्यक्षात मात्र त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना फारच कमी मिळत असतो. त्याचबरोबर ते शेतकऱ्यांच्या या योजनांमुळे काहीही फरक पडत नाही, त्यांची परिस्थिती कोणत्याही प्रकारे बदलत नाही. हे फक्त घोषणा आणि या फक्त कागदावरच असतात. नुकत्याच विदर्भातील कैलास अर्जुन नागरे नावाच्या शेतकऱ्याने सरकारने दिलेल्या निवडणुकीच्या वेळी जो शब्द दिला होता की आम्ही तुमची कर्जमाफी करू, तो शब्द पाळला न गेल्यामुळे त्या शेतकऱ्याला शेवटी आत्महत्या करावी लागली. कर्जाचं ओझं इतकं वाढलं होतं, सावकाराचा तगादा एवढा वाढला होता की त्या शेतकऱ्याला नाईलाजास्तव आत्महत्या करावी लागली. असे कितीतरी कैलास नागरे आज आत्महत्येच्या उंबरठ्यावरती उभे आहेत.